प्रतापराव, बेहलोल खान पठाण स्वराज्यावर स्वारी करून येतोय. त्याच्याशी झुंज कशी द्यायची यासाठी मसलत बोलावलेली आहे.
राज, आपला मनसुबा सांगावा, आम्ही हुकुमाचा धनी आहोत.
बेहलोल खान मोठ्या फौजीनिशी उमराणी गावाजवळ पोहोचलेला आहे.
मग काळजी कशाची राज? त्याला बी चिचूयात की.
चेचायचा, पण त्याच्या मुलखात. इथली गवताची काडी सुद्धा वारेभोव उधळू द्यायची नाही. आमचा राज्याभिषेकाचा सोहळा पाहण्यासाठी आसुसलेली ही माती त्या सुलतानाच्या रक्तानं अपवित्र करायची नाहीये. आपल्याला त्या बहिरवल्याची नांगी ठेचायची, पण त्याच्याच मुलखात जाऊन.
महाराज, ही कामगिरी तुम्ही माझ्यावर सोपवा.
भले शाबास प्रतापराव, आम्हाला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती.
आलं ध्यानात महाराज, त्या बेहलोल्याची फिकीर सोडा तुम्ही. नाही त्याला नेस्तनाबूत केला ना तर तोंड नाही दाखवणार तुम्हासनी.
प्रतापराव, तुमच्या पराक्रमाचा भरोसा आम्हास आहेच. उदंड यश पदरात घेऊन या. आई भवानी आहे आपल्या पाठीशी. खालास गर्दीस मिळवा. मुडदा पाडा त्याचा. याद ठेवा, त्याला पाणीही मागू देऊ नका. उमराणीमध्येच ठेचा त्याला.
जशी आपली आज्ञा महाराज. अरे चला.
यशस्वी व्हा. आई जगदंबा आहे आपल्या पाठीशी. जगदंब, जगदंब, जगदंब.
हर हर.